आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
विजय स्तंभाचं पूजन या ठिकाणी सन्माननीय माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यांच्या समवेत या ठिकाणी गुंडादादा खटकाळे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय अंबादासजी कदम यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पासून आपल्या वडिलांच्या या ठिकाणी असणाऱ्या संस्कारानं आबांना या ठिकाणी या सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये खरं तर या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं राजकारण नाही तर समाजकारण केलं आणि आपल्या समाजकारणातून येणाऱ्या प्रत्येकाला आबांनी कधीच या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने खाली हात कधी माघारी नाही पाठवला. अशा पद्धतीनं या सांगोला शहर आणि तालुक्यातल्या नव्ह तर तमाम गोरगरिबांच्या वरती या ठिकाणी प्रेम करण्याखाली कुशल अशा मार्गदर्शनाखाली ज्याच्या संस्कारानं आबांना आपलं आयुष्य गरिबासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुढे आणलं ते सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील साहेबांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय.
विजय स्तंभाचं या ठिकाणी पूजन होत आहे. सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या मान्यवरांचं. कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारांचा वसा आणि वारसा जे जपतायत ते आपल्या सगळ्यांचं लाडकं कर्तृत्व आणि नेतृत्व
ज्यांनी या ठिकाणी या प्रश्नाची जाण आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं बांधिलकी पकडून सांगोल्याच्या शहर तालुक्याच्या या ठिकाणी विधानमंडळामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं हे प्रश्न उपस्थित केले ते युवा आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं या ठिकाणी इथं आगमन होत आहे, ज्याचं या ठिकाणी आम्ही मनापासून स्वागत करतोय.
स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन चालणारे एक उमदं नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत करतोय. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विजय स्तंभाचं पूजन होत आहे.
सर्वांनी बसून घ्या. नारळ राहू द्या, राहू द्या नारळ घ्या. घाला तर नारळ राहू द्या, घाला कोणी पण घाला, तुम्ही चला घ्या नारळ.
संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर या ठिकाणी साजरा होतोय. आणि ज्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये ज्या राजांनी शिवरायांचा जो आदर्श आपल्या या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून कर्तृत्वाच्या
पूर्ण व्हावं लवकरात लवकर यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न
गावगाड्यातला गाव कुसाबाई राहणारा हा समाज प्रामाणिकपणाने या ठिकाणी आपल्या बरोबर गेली सातत्याने या ठिकाणी आपल्या प्रत्येक सुखादुःखामध्ये सहभागी होणार आणि प्रामाणिकपणाचा या ठिकाणी ज्यांच्यावर ठपका असलेला शिवरायांच्या काळापासून या ठिकाणी प्रामाणिकपणाने इमानी इतबारे काम करणार.